आज मंगळवार महाअष्टमी आहे. नवरात्रीमधील अष्टमी तिथीला अतिशय महत्त्व आहे. नवरात्रीचा प्राण असं अष्टमीला मानलं जातं आणि म्हणूनच आपल्याला आज 30 सप्टेंबर मंगळवार महाअष्टमीच्या दिवशी 11 लवंगाचा अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा आहे. अष्टमी तिथीच्या सेवा आपल्याला करायच्या आहेच, त्याचबरोबर आपल्याला माता लक्ष्मीला प्रिय करणारा हा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. यामुळे तुम्हाला संपूर्ण नवरात्रीत केलेल्या पूजेचं संपूर्ण फळ मिळणार आहे. आपल्या इच्छापूर्तीसाठी देखील आपण हा उपाय करू शकतो. मा भगवतीला प्रसन्न करून घेण्यासाठी आपण हा उपाय करू शकतो. नवरात्रीमधील या 9 दिवसांपैकी दुर्गा अष्टमीला अतिशय महत्त्व आहे. या दिवशी तुम्हाला दुर्गा सप्तशतीचा एक पाठ आवर्जून करायचा आहे. त्याचप्रमाणे या दिवशी आपल्याला 11 वेळा सिद्ध कुंजिका स्तोत्राचं पठण करायचं आहे. एक माळ तुम्हाला नवार्णव मंत्राचा जप करायचा आहे. त्याचप्रमाणे तुम्ही अष्टमी तिथीला कन्या पूजन देखील करू शकतात. अष्टमी तिथीला तुम्ही कडकण्यांचा नैवेद्य घटाला दाखवू शकतात. त्याचप्रमाणे आपल्याला हा अत्यंत प्रभावी असा उपाय तुम्ही दिवसभरात केव्हाही करू शकतात. अगदी संध्याकाळी उपाय केला तरी चालेल. यासाठी तुम्हाला अखंड 11 फूल असलेल्या लवंगा घ्यायच्या आहे. लवंगा घेताना मोठ्या लवंगा घ्या. नवीन लवंगा आपल्याला या उपायासाठी घ्यायच्या आहे. यानंतर आपल्याला या लवंगाने अर्चन करायचं आहे. जसं आपण कुंकुमार्चन सेवा करतो त्याचप्रमाणे आपल्याला लवंगाने अर्चन ही सेवा करायची आहे आणि ही सेवा आपल्याला श्रीयंत्रावर करायची आहे. जर का तुमच्याकडे श्रीयंत्र नसेल तर तुम्ही तुमच्या कुलदेवीच्या टाकावर, कुलदेवीच्या मूर्तीवर लवंगाने अर्चन ही सेवा करू शकतात. बघा, सेवा करण्यापूर्वी धूपदीप प्रज्वलित करून घ्या. संध्याकाळची वेळ असेल तर दिवाबत्ती करून घ्या. आपल्या दरवाजा खिडक्या उघड्या ठेवा. दरवाजाच्या बाहेर उंबरठ्यावर तुपाचा दिवा लावा, तुळशीसमोर दिवा लावा. त्यानंतर तुम्ही हा उपाय करा. यासाठी तुम्हाला एका प्लेटमध्ये एका वाटीत 11 फूल असलेल्या लवंगा घ्यायच्या आहे. त्यानंतर तुम्हाला यातील एक लवंग हातात घ्यायची आहे आणि तुम्हाला नवार्णव मंत्र म्हणायचा आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नमो नमः. शेवटी नमो नमः तुम्हाला म्हणायचं आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नमो नमः असं तुम्हाला म्हणायचं आहे आणि ही लवंग तुम्हाला त्या श्रीयंत्रावर अर्पण करायची आहे. लवंग अर्पण करताना जो फुलाचा भाग असतो तो आपल्याकडे येऊ द्यायचा आणि लवंगाचा पाठीमागचा देठाचा भाग हा श्रीयंत्राकडे येऊन द्यायचा. देवीला तुम्ही करणार असाल तर देवीला देखील याच पद्धतीने आपल्याला ही लवंग अर्पण करायची आहे. असं तुम्ही 11 वेळा 11 लवंगा हातात घेऊन 11 वेळा तुम्हाला हा नवार्णव मंत्र म्हणायचा आहे आणि शेवटी तुम्हाला नमो नमः असं लावायचं आहे.
ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नमो नमः असं म्हणायचं आहे आणि ही लवंग तुम्हाला श्रीयंत्रावर अर्पण करायची आहे. आता ह्या अर्पण केलेल्या लवंगा तुम्हाला तशाच ठेवायच्या आहे. तुम्ही रात्री झोपताना उचलून घेऊ शकतात किंवा दुसऱ्या दिवशी उचलल्या तरी चालेल. ह्या लवंगा घरातील व्यक्तीनेच प्रसाद म्हणून खायचे आहे. बघा, प्रसाद म्हणून ह्या लवंगा घरातील व्यक्तीनेच खायच्या आहे. अत्यंत म्हणजे अत्यंत प्रभावी असा उपाय आहे. आवर्जून आपण अष्टमीच्या दिवशी हा उपाय करायचा आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. धन्यवाद.